बीडचे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सध्या नवनवे वळण पाहायला मिळत आहे. यासोबतच आता मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंवर निशाणा साधला आहे आणि धनंजय मुंडेची टोळी जी आहे ती जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे, अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो त्यांनी केलेला आहे. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी जे आहे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Babanrao Taywade सर आहे. सर, कसं पाहता ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जातं या सगळ्यामध्ये?
नाही नाही खरं म्हणजे बघा की अशा वेळेस जे स्वतःला एक समाजाचे प्रमुख नेते समजतात, मग कुठलाही समाज असो, तो ओबीसी समाज असो, मराठा समाज असो, दलित समाज, आणखी कुठलाही समाज असो, त्या नेत्यांना खरं म्हणजे प्रमुख भूमिका निभवावी लागते. आणि जोपर्यंत एखादी गोष्ट सिद्ध होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्याला बदनाम करण्याचा आणि त्या माध्यमातून त्या संपूर्ण समाजाला बदनाम करण्याचा हा जो प्रयत्न सामाजिक नेत्याच्या माध्यमातून होतो हा पूर्णतः चुकीचा आहे. मी त्याचं कधीही समर्थन करणार नाही. प्रकरण झालं, पोलीस यंत्रणा काम करून राहिली आपली, महाराष्ट्राचे पोलीस फार सज्ज आहेत आणि पोलीस यंत्रणेला आपलं कार करू देण्यापेक्षा याला त्याला दोषी स्वतःहून ठरवून द्यायचं, स्वतःहून म्हणून, आणि मग दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे जे कोणी नेते करत असतील त्यांनी कृपया हे थांबवावं आणि समाजामध्ये सलोखा कसा निर्माण राहील, सामंजस्य कसं निर्माण राहील, एकरूपता कशी निर्माण राहील याच्याकरता सामाजिक नेत्यांनी प्रयत्न करणं फार आवश्यक आहे. मी आपल्या माध्यमातून मराठा समाज असो की ओबीसी समाज असो, या समाजाच्या नेत्यांना एक कळकळीची विनंती करेल की कृपा करून या प्रकरणाला जातीय वळण देऊ नये. जो दोषी असेल, जो पोलीस ज्याला दोषी ठरवेल त्याच्यावरती कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. मी त्याच्या हे नाही आहे, बिलकुल त्याला फाशी द्या, जन्मठेप द्या, आणखी काय द्यायचं ते द्या, परंतु तो व्यक्ती दोषी ठरला नसताना स्वतःहून त्या व्यक्तीला दोषी ठरवणं आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न जो केला जात आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि अशा प्रकारचं कृत्य हे आम्ही याचं समर्थन आम्ही कधीही करणार नाही. आज नेत्यांची जबाबदारी आहे, मग तो सामाजिक नेता असो किंवा राजकीय नेता असो, समाजामध्ये एकता अखंडता कशा प्रकारे टिकून राहील याच्याकरता त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. याला त्याला दोष देऊन किंवा त्या एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या माध्यमातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम कोणी करू नये.
कुठेतरी असं वाटतंय का की आता सध्या मनोज जरांगे जे भूमिका घेत आहेत ते मराठा विरुद्ध ओबीसी असाच तेढ निर्माण होत आहे आणि पुढच्या काळात तो पेटत राहील?
नाही, शंका येतेच त्यामुळे, कारण काल त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की बा हे जे जातीय दंगल होत आहे त्याला कोण दोषी आहे, कोण, तुम्ही स्वतः शोधून काढा ना कोण दोषी आहे.
दुसऱ्याला कशाला प्रश्न विचारता? आपण जर शांत राहिलो आणि समाजाला प्रत्येक योग्य ते मार्गदर्शन केलं आणि सत्य परिस्थिती जर आम्ही समाजापुढे आणली तर कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही. पण आपणच जर अशा प्रकारचे वक्तव्य केले, स्टेटमेंट दिले तर समाज तुमच्यावरती विश्वास ठेवतो आणि मग समाजसुद्धा त्याच्यामध्ये सामा समावेश होतो, तो सहभाग घेत असतो आणि म्हणून जातीय तेढ निर्माण होत असते. आज एवढे प्रकरणं दररोज घडतात, दररोज आपण पेपर वाचतो, तुमच्या माध्यमातून सुद्धा अनेक प्रकरणं आमच्या कानावर. मग प्रत्येक गोष्टीला आपण जातीय स्वरूप द्यायचं का? जर प्रत्येक गोष्टीला आम्ही किंवा प्रत्येक प्रकरणाला आम्ही जातीय स्वरूप द्यायला सुरुवात केली तर या समाजामध्ये कधी शांतता प्रस्थापित होणार नाही आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शांतता टिकवण्याचं काम हे प्रत्येक सामाजिक आणि राजकीय नेत्याचं आहे, हे प्रत्येकाने याचं भान ठेवायला पाहिजे.
कुठेतरी कराडची पत्नी आहे, त्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यांनी म्हटलं का मी मराठ्याचे, तुम्ही अशा पद्धतीने का वागता, अशा पद्धतीची म्हणण्याची वेळ आली. म्हणजे मराठा हा शब्द वापरावा लागताय, ओबीसी हा शब्द वापरावा लागत आहे धनंजय मुंडेंना, हे का होत आहे? म्हणजे हे शब्द गुन्ह्याचा आरोपी खुनाचा गुन्हा असताना हे असे शब्द वापरून जातीय शब्द का वापरले जातात?
ते चुकीचं आहे ना, मी तुम्हाला आत म्हटलं की ते चुकीचं आहे. पहिले तर असं आहे की जोपर्यंत एक मी कोणाचंही समर्थन करत नाही किंवा कोणाच्याही बाजूने उभं राहत नाही, जी व्यक्तीच्या विरोधात आरोप केले जातात ती दोषी जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत शंका कुशंकाच्या भरोश्यावर त्याला दोषी समजून त्याच्या विरोधामध्ये सतत संघर्ष करत राहणे किंवा अपप्रचार करत राहणं हे चुकीचं आहे. आणि मग कसं असते, एखाद्या सामाजिक नेत्यांनी एखादी ॲक्शन घेतली तर साहजिकच त्याच्यावरती रिॲक्शन दुसऱ्या समाजाकडनं होत असतं. म्हणून याला सामाजिक वळण देण्याचं काम कोणी करू नका. वैयक्तिक काय तुमचं ते हे करा, परंतु जेव्हा एखाद्या समाजाकडनं चुकीच्या प्रकारे ॲक्शन घेण्याचा प्रयत्न होता त्याच्यावरती रिॲक्शन दुसऱ्या समाजाला घ्यावीच लागते. आणि म्हणून प्रत्येक प्रकरणाला जातीय किंवा सामाजिक वळण देऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जे सध्या काही ठिकाणी होत असते त्याचा मी निषेध करतो आणि सर्व समाजाच्या सामाजिक नेत्यांना पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून अपील करतो की आपण शांततेने समाजाला मार्गदर्शन करावं व या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शांतता कशी टिकून राहील, दोन समाजामध्ये ऐक्य कसं टिकून राहील याच्याकरता त्यांनी प्रयत्न करावे.
मनोज जरांगेंना काय सल्ला द्याल? त्यांनी त्यांनीच म्हटलंय तेढ निर्माण करताय, त्याच्यामुळे तेढ ते निर्माण करताय की धनंजय मुंडेच्या टोळ्या निर्माण करताय असं वाटतं?
नाही, म्हणून मी म्हटलं सर्वांचंच काम आहे, त्यांचंसुद्धा हे काम आहे की जोपर्यंत सत्य परिस्थिती समोर येत नाही तोपर्यंत त्यांनी समाजाला शांत राहण्याचं आवाहन करायला पाहिजे. समाजाच्या लोकांना सामाजिक नेत्यांनी शांत राहायचं आवाहन केलं तर कुठल्याही प्रकारचा तेढ दोन समाजामध्ये या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार नाही, याच्यावरती माझा ठाम विश्वास आहे.
कुठेतरी धनंजय मुंडेंना ओबीसी असल्यामुळे वारंवार टार्गेट केलं जातं. या सगळ्या प्रकरणामध्ये अजून त्यांच्यावर कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही, फक्त कराड जवळचा असल्यामुळे सगळे आरोप होत आहे, राजीनाम्याची मागणी होत आहे, त्यांना जो आहे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी होत आहे, त्यातून पदावरून बेदखल करावी अशी मागणी.
आणि मी मागे सुद्धा म्हटलेलं आहे की पोलीस यंत्रणा जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला दोषी ठरवत नाही तो त्यांचा सवंगडी आहे किंवा हे आहे किंवा तो दिस, म्हणून आपण त्याला डायरेक्टली दोषी म्हणू शकत नाही, आरोपी म्हणू शकत नाही. आरोप सिद्ध होणं फार गरजेचं आहे आणि म्हणून एखाद्या प्रकरणातनं एखाद्या व्यक्तीवरती शंका कुशंका व्यक्त करून त्याला दोषी ठरवून त्याच्या माध्यमातून संपूर्ण समाजाला बदनाम करण्याचा जो प्रयत्न सध्या होतो आहे, एखाद्या व्यक्तीच्या विरोधात संपूर्ण समाजाला आपण बदनाम करण्याचा जो प्रयत्न करताय आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जो काही लोकांकडून होतो आहे त्याचा निषेध करील. यावेळेस सामाजिक आणि राजकीय नेत्यांना महत्त्वाची भूमिका बजवावी लागते, ती महत्त्वाची भूमिका सामाजिक आणि राजकीय नेत्यांनी निभवावी हीच माझी अपेक्षा आहे.
नक्कीच हे होते राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे Babanrao Taywade सर. त्यांनी सांगितलं आहे की सामाजिक असो की राजकीय नेते असो, त्यांनी यावेळेस अशा पद्धतीने तेढ निर्माण केल्यापेक्षा आपली भूमिका जी आहे ती ठाम ठेवावी आणि तेढ निर्माण होऊ नये अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये आणि असे वक्तव्य करत असेल तर त्याचा निषेध सुद्धा जो आहे तो त्यांनी नोंदवला आहे.